नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स, मांडा टिटवाळ्यातील सन एकोणीसशे नव्वद पासूनची सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. नऊशे सोळाचे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: शॉप नंबर सात, आशिष अपार्टमेंट, गणपती मंदिर रोड, मांडा टिटवाळा पूर्व. संपर्क Sameer Masilkar, nine eight two zero eight seven two six three two किंवा nine seven zero two three one two nine five one one.
दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळीच करू नका. घर, सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी टिटवाळ्यातील नामांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन येत आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त एक हजार रुपयात पाण्याचा टँकर. तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका. अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीत विजय तरे, शहाण्णव एकोणवीस शून्य चार चौऱ्याण्णव चौवेचाळीस किंवा त्र्याण्णव एकवीस एकोणपन्नास बारा वीस या नंबरवर संपर्क साधावा.
कल्याणचे महायुतीचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या संकल्पपत्राचे अनावरण. रेल्वेचा प्रवास सुखकर होणार, कल्याणकरांची पाण्याची चिंता मिटणार, पुढील पाच वर्षांचे व्हिजन जाहीर. सलग दहा वर्ष यशस्वी खासदार असलेले महायुतीचे कल्याण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी पुढील पाच वर्षाचे व्हिजन आज पत्रकार परिषदेत जाहीर केले. यात मतदारसंघातील रेल्वे स्टेशन लगत ट्रॉमा सेंटर, रेतीबंदर ते कल्याणपर्यंत coastal road, access control freeway, internal मेट्रोने शहरे जोडणे आणि पाणी पुरवण्यासाठी स्वतंत्र धरण बांधण्याचे वचन डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी संकल्पपत्रात दिले आहे. ते पुढे म्हणाले की दोन हजार एकोणावीसच्या जाहीरनाम्यातील नव्वद टक्के आश्वासने पूर्ण केली. कल्याण यार्ड रिमॉडेलिंगचा आठशे कोटींचा प्रकल्प होत आहे. यामुळे मेल, एक्सप्रेस, लोकल सेवा यांना क्रॉसिंग बंद होऊन स्वतंत्र ट्रॅक उपलब्ध होईल. खारेगाव, दिवा, ठाकुर्ली आणि कल्याण पश्चिम येथील रेल्वे फाटक बंद झाले आहेत. त्यामुळे पुढील एक वर्षात पाचवी आणि सहावी लाईन कार्यान्वित होऊन कल्याण ते कुर्लापर्यंत शटल सेवा सुरू करणे शक्य होईल, असे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितले.
कल्याण कर्जत, कल्याण कसारा शटल सेवा, दिवा वसई मार्गावर लोकल सेवा, कल्याण ते पनवेल लोकल सेवा सुरू करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणाले. भविष्यातील तिसरी मुंबई कल्याण परिसरात होणार असून पुढील पाच वर्षात येथे पायाभूत सुविधांचा नियोजनबद्ध पद्धतीने विकास केला जाईल, अशी ग्वाही डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यावेळी दिली. कल्याणमध्ये मेट्रो बाराचे काम सुरू झाले आहे. त्याचबरोबर बदलापूरपर्यंत मेट्रो चौदाला मंजुरी मिळाली असून त्याचे काम लवकरच सुरू होईल, असे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितले. विठ्ठलवाडी ते शहाड हा ब्रिज करण्यात येणार आहे. कल्याणमध्ये you type road, इतर शहरात पार्किंग प्लाझा सुरू केले जातील, असे आश्वासन डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी दिले आहे. उल्हासनगरातील दोनशे बेड्सचे नो कॅश काउंटर हॉस्पिटल प्रत्येक शहरात सुरू करणे, स्पोर्ट्स स्टेडियम, महिलांसाठी, दिव्यांगांना सक्षम करण्यासाठी स्वतंत्र भवन उभारण्याचा मानस डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यावेळी व्यक्त केला. Cancer hospital, E S I C hospital लवकरच सुरू होणार आहे. कल्याणमध्ये एम्सच्या धर्तीवर हॉस्पिटलची मागणी करण्यात आली, असे ते म्हणाले. अंबरनाथमधील U P S C, M P S C प्रशिक्षण केंद्र इतर शहरात देखील सुरू करण्यात येतील. मतदारसंघातील सर्व शाळा स्मार्ट करण्यात येणार आहेत. अंबरनाथमध्ये I T आयचे आधुनिकीकरण करणे, स्टार्टअप्स आणि नवउद्योजकांसाठी अंतरलीमध्ये महाहब मंजूर करण्यात आले असून ते लवकरच सुरू करण्यात येईल, असे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी यावेळी सांगितले. अंबरनाथ आणि डोंबिवलीमध्ये टाटा इन्स्टिट्यूटकडून दोनशे कोटींचा निधी मिळाला असून ते सेंटर फॉर एक्सलन्स सुरू केले जाणार आहे. दोन हजार चौदामध्ये अडीच लाख आणि दोन हजार एकोणावीसमध्ये साडेतीन लाखांच्या मताधिक्याने मतदारांनी निवडून दिले. सलग दोन वेळा माझ्यावर विश्वास ठेवून मोठ्या मताधिक्यांनी निवडून दिल्याबद्दल डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी मतदारांचे आभार मानले. महायुतीतील सर्वच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी एक दिलाने काम केल्याबद्दल डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आभार मानले. पंतप्रधानांनी केले डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे कौतुक. डॉक्टर श्रीकांत शिंदे म्हणाले की, कल्याणमध्ये मागील दहा वर्षात झालेल्या विकास कामांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पत्र पाठवून कौतुक केले आणि विजयासाठी शुभेच्छा दिल्या. पंतप्रधानांच्या कौतुकाची थाप मिळाल्याने आणखी आत्मविश्वास वाढला असल्याचे डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी सांगितले. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.